तुम्ही खाली आलं नाही हवे तुम्ही हवेतच आहात असं म्हणता येते काय झालं लँडिंग मला मंत्रिमोदयांना एवढीच विनंती करायची आहे की या म्हाडा मतदारसंघाच्या सर्वसामान्य मतदारांनी तीस वर्षाची सत्ता पाडून त्या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आमदार म्हणून काम करायची संधी दिली आणि मग काम करायची संधी दिल्यानंतर मी रोज त्या ठिकाणी लोकांमध्ये राहून लोकांचे प्रश्न सोडवणे लोकांचे प्रश्न मांडणे आणि ही माझी फर्स्ट इनिंग आहे त्यामुळं मी माझा परफॉर्मन्स जेवढा चांगला देता येईल त्याचा मी प्रयत्न करतो आहे याचा अर्थ जर तुम्हाला मी हवेत असं वाटत असेल तर मग ही नेमकी हवा कुणाच्या डोक्यात आहे ही तपासणं आपण करतो अभिनय करणं परवा परवा मला म्हणायचे स्टार आहे आता अभिनय म्हणते मग एका माणसाच्या अंगात काय ना काय तर असायला पाहिजे कलागुण जे कलागुण आम्ही दाखवतोय बाकीचे कलागुण ज्यांच्याकडे आहेत त्यांचे आपल्याला सगळ्याला परिचित आहेत माझे आपले चांगले गुण सगळे समोर येतात पुरातली माणसं अडकलेली का अडकलेली माणसं काढायला हेलिकॉप्टर मी बोलवलं पण हेलिकॉप्टर गेल्यावर ही घडी म्हणतोय की मीच बोलवलं असा प्रचार करतोय माझे पालकमंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की माढा तालुक्यात काय चाललंय याची कल्पनाच मी वेळोवेळी आपल्याला देत होतो तहसीलदार असतील प्रांत असतील कलेक्टर असतील मी सातत्यानं दहा दिवस तिथं राहून होतो आणि मग मा हेलिकॉप्टर मागवलं पाहिजे की त्या ठिकाणी आम्ही तुमच्याकडेच मागणी करणार पालकमंत्री म्हणून तुम्ही आणलं म्हणजे काय तुमच्या घरचं नव्हतं ते पण सरकारमधलाच मी एक लोक झाली आहे आणि मग तुम्ही आणि मिळून मी केलं हे म्हणणं देखील योग्य नाही हे त्या ठिकाणी आलेल्या पायलटनी मिलिटरीवाल्यांनी त्याला काढलंय त्यांचे जीव वाचवण्यासाठी संदेश देणं माझ्या मतदारसंघात असलेला प्रश्न मांडण्यासाठी मला लोकांनी लोकप्रतिनिधी केलं आहे मी माझं लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्याकडं प्रश्न मांडला तुम्ही हेलिकॉप्टर आणलं का कुणी आणलं ह्याच्यापेक्षा ते जे जी जीव वाचले हे महत्त्वाचं आहे मिश्रीया ज्याच्या बाण गडी पडत नाही आपण तरी का पडत नाही बाष्टा मध्ये तुम्हाला आलमंत्री भाजपचा झेंडा जिल्हा परिषद येईल असं म्हणतात कोण अध्यक्ष होईल जिल्हा परिषद आपल्याला नऊ तारखेला वाटती लक्षादी आबा नवीन झोली राखला अजितदादांच्या श्रद्धांजलि वैदी आहेत पंढरपूर मागडे वगैरे दादा तुमचं काय ठरलंय जोरात असं दिसतंय सर

माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी माझ्या कामासाठी मी सगळ्याला भेटणं आणि माझा स्वभावानुसार मी सगळ्याचे चांगले लेसन ठेवणं हा त्यातला भाग आहे आता बोलत आहेत तुम्हाला त्यांचा अर्जांडपणा माहित आहे त्यामुळे त्यांच्या भाषा त्यांचे संस्कार या बोलण्यात बाबा पालकमंत्री म्हणतात शेत काढलं तर काय होईल आधी तुम्हाला म्हणले होते काल मोहिते पाटलांना म्हणले नक्की ना काय नाही माझी विनंती पालकमंत्री मोहितांना एवढीच आहे की छत्तर तुमचं केवढा एकदा दाखवा म्हणजे कोण खाली बसलंय की तरी सांगा आम्हाला म्हणजे कुणाच्यावरचं कोणतं निघणार आहे ते कळेल आम्हाला थोडं संग्राम काय झालं संग्रामदा गायकवाड आमचे सहकारी जे चळवळीत काम करणारा नेता म्हणून त्या ठिकाणी सर्वसामान्यांमध्ये स्वतःची ओळख निर्माण वेगळी करणारा ठिकाणी एक आमचा सहकारी त्याला पुढच्या काळामध्ये आम्ही संधी देऊ आणि त्या संधीचं ते संधी देखील सोनं करतील आणि या निवडणुकीमध्ये ज्याचा दुफळीचा फायदा समोरच्याला होऊ नये एवढा मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी आमच्या विनंतीला त्या ठिकाणी मान्यता दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी मनपूर्वक आभार मानला शक्तीपीठ मा, फायदा ही झालाय म्हणून तर आज तुम्ही प्रश्न विचारू लागला शक्तीपीठ महामार्ग प्रत्यक्षात तस काही परिस्थिती नाहीये नाही माझं हे सगळं मुख्यमंत्र्यांचं श्रेय आहे शक्तीपीठ इकडनं असं पाहिलं म्हणणं काय मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदयांनी याबाबत विधानसभेतच जाहीर सांगितले मुख्यमंत्र्यांनी माझं नाव घेऊन सांगितलं मग आता मुख्यमंत्री महोदयांना पालकमंत्री महोदयांनी सांगायला पाहिजे ती, ती विरोध पार्टीचा आमदार तेवढं नाव नका आबा एका संविधानिक पदावर तुम्ही पण आहात पालकमंत्री पण आहेत पण ज्या पद्धतीने काल विखारी तुमच्यावर टीका केली पालकमंत्र्यांनी याला उत्तर तुम्ही काय द्यायला आमची विनंती पालकमंत्री महोदयांना एवढीच आहे की मत नाही निधी नाही हे म्हणणं विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेला पूरक नाही आपण आमिष दाखवून मतदान घेणं ही देखील आपल्या घटनेला मान्य नाही ही लोकांची लोकांसाठी चालवलेली लोकशाही आहे त्या लोकशाहीचा अनादर करू नये एवढीच यांना विनंती